जनगणनेसाठी भुजबळांनी राष्ट्रीय पातळीवर आपली ताकद दाखवून दिली. युपीए सरकारला जातीनिहाय जनगणना करण्याचा निर्णय घ्यावा लागला. यामध्ये छगन भुजबळांचा सिंहाचा वाटा राहिला. राष्ट्रवादी काँग्रेस युपीएचा घटक पक्ष असतानाही ओबीसी जनगणनेसाठी भुजबळांनी काँग्रेसची घेरेबंदी केल्याचा इतिहास आहे. आताही ओबीसीतून मराठा आरक्षण न देण्याच्या भूमिकेवर छगन भुजबळ ठाम आहेत. मराठा आरक्षणाला पाठा नेत्यांनी साथ सोडली, पण छगन भुजबळांनी ओबीसीतून मराठा आरक्षणाला विरोध सुरूच ठेवलाय. मनोज जरांगेंच्या लढ्यापुढे सरकारनेही दोन पावलं मागे घेतली, पण छगन भुजबळ मागे हटण्याच्या भूमिकेत दिसत नाहीत. आजवर अनेकदा राजकारण पणाला लावलं, पण भुजबळांनी ओबीसींच्या मुद्द्यावर कधीच नमती भूमिका घेतली नाही. ज्या काळामध्ये बाळासाहेब ठाकरेंचा शब्द ओलांडण्याची कुणाचीही हिंमत नव्हती, त्या काळामध्ये भुजबळांनी ओबीसींच्या मुद्द्यावरून शिवसेनेलाच आव्हान दिलं होतं. आजही ओबीसीतून मराठा आरक्षण न देण्याच्या भूमिकेसाठी छगन भुजबळ टोकाची लढाई लढताना दिसत आहेत. त्यासाठी भुजबळांनी सत्तेत असूनही सरकारवर ताशेरे ओढले. पण आजवर भुजबळांनी ओबीसीच्या मुद्द्यावर घेतलेल्या भूमिका कशा तडीस नेल्या आणि त्यामुळे महाराष्ट्राच्या आणि देशाच्या राजकारणात कशी उलथापालथ झाली याचीच माहिती या व्हिडिओत पाहू. आणि हिंदुत्वाच्या दुधारी तलवारीवर शिवसेनेची लढाई सुरू असताना ओबीसी घटकांना भुजबळांनी शिवसेनेसोबत जोडण्याचे प्रयत्न केले. मात्र 1990 मध्ये ओबीसी आरक्षणासाठी मंडल आयोग लागू करण्याचा केंद्र सरकारनं निर्णय घेतला आणि याच मुद्द्यावरून भुजबळांनी शिवसेना सोडली. 85 पासून मंडल आयोग लागू करण्याची भुजबळांची मागणी होती. 1990 मध्ये मंडल आयोग लागू होताच बाळासाहेब ठाकरेंनी त्याला विरोध दर्शवला. पोटाला जात नसते, जातीवरून आरक्षण न देण्याची भूमिका बाळासाहेबांनी घेतली. शिवसेनेचा विरोध असतानाही भुजबळांनी जातीय आरक्षणाचं समर्थन केलं आणि शिवसेनेनं मंडल आयोगाला विरोध केल्यानंतर भुजबळांनी पक्षातून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला. आयोगाच्या मुद्द्यावरून छगन भुजबळांनी बाळासाहेब ठाकरेंना खुलं आव्हान दिलं आणि बंड घडवून आणत काँग्रेसची वाट धरली. मात्र काँग्रेससोबत असतानाही भुजबळांनी ओबीसींसाठी सरकारची घेरेबंदी केली. होताच भुजबळांनी जातीनिहाय जनगणनेची मागणी लावून धरली. डिसेंबर 1993 मध्ये राष्ट्रपती शंकर दयाल शर्मा यांच्यासमोर जातीनिहाय जनगणनेची मागणी केली. 2010 मध्ये सुप्रीम कोर्टामध्ये समता परिषदेकडून जनगणनेसाठी याचिका दाखल करण्यात आली. 2010 मध्ये तत्कालीन खासदार समीर भुजबळांच्या माध्यमातून ओबीसी जनगणनेचा मुद्दा संसदेमध्ये मांडला गेला. मुलायम सिंग यादव, लालू प्रसाद यादव, शरद यादव, मायावती अशा सर्व पक्षीय नेत्यांना एकत्र आणत जातीनिहाय जनगणनेसाठी समर्थन मिळवलं. सर्वपक्षीय दबावानंतर 2010 मध्ये युपीए सरकारकडून जातीनिहाय जनगणनेची घोषणा झाली. जनगणनेसाठी भुजबळांनी राष्ट्रीय पातळीवर आपली ताकद दाखवून दिली. युपीए सरकारला जातीनिहाय जनगणना करण्याचा निर्णय घ्यावा लागला. यामध्ये छगन भुजबळांचा सिंहाचा वाटा राहिला. राष्ट्रवादी काँग्रेस युपीएचा घटक पक्ष असतानाही ओबीसी जनगणनेसाठी भुजबळांनी काँग्रेसची घेरेबंदी केल्याचा इतिहास आहे. आताही ओबीसीतून मराठा आरक्षण न देण्याच्या भूमिकेवर छगन भुजबळ ठाम आहेत. मराठा आरक्षणाला पाठिंबा, पण ओबीसींच्या आरक्षणाला धक्का लागू देणार नसल्याचा निश्चयच छगन भुजबळांनी केला. भुजबळांच्या या ओबीसी लढ्याबाबत तुम्हाला काय वाटतं, आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.